नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. नवे शैक्षणिक धोरण 2020 लागू होणार आहे या वर्षापासून आणि नेमकी कशी प्रोसिजर असणार आहे आणि कुठल्या वर्गांचे अभ्यासक्रम यावर्षी बदलतील आणि त्यानंतर बाकी इतर वर्गांचे अभ्यासक्रम कधी बदलतील, म्हणजे कुठल्या वर्गाचा अभ्यासक्रम, कुठल्या इयत्तेचा अभ्यासक्रम कुठल्या वर्षी बदलणार या मुद्द्यावरती आपण चर्चा करूयात. त्याचबरोबर अभ्यासक्रम नेमका कसा असणार आहे, CBSEच्या धर्तीवर अभ्यासक्रम असणार की बाबा संपूर्ण जसंच्या जशी CBSEची पुस्तकं कॉपी केली जाणार की बाबा काही भाग CBSEच्या अभ्यासक्रमातला असेल आणि काही भाग आपला नवीन इन्क्लूड केला जाईल, नेमकं कशा प्रकारचं हे सगळा कशा प्रकारचा हा आराखडा असणार आहे या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर दहावीचा अभ्यासक्रम नेमका कधी बदलू शकतो आणि बोर्डाच्या परीक्षेचं नेमकं काय होणार हे सगळे मुद्दे सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायचे आहेत त्या सगळ्या मुद्द्यांवरती. तर पटकन जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर या वर्षीपासून इयत्ता दहावीचा अभ्यास, सॉरी, काही वर्गांचा अभ्यासक्रम बदलणार आहे. तर यामध्ये जर आपण बघितलं तर या वर्षी फक्त इयत्ता पहिलीचाच अभ्यासक्रम बदलणार आहे. म्हणजे 2025 ला जर आपण बघितलं तर 2025 ला इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम आपल्याला बदलताना दिसतोय. पुढच्या वर्षी म्हणजे 2026 या वर्षासाठी, 2026-27 या वर्षासाठी दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी या तीन वर्गांचा अभ्यासक्रम 2026 ला बदलेल. तसं जर बघायला गेलं तर पहिली ते आठवी पर्यंतचा अभ्यासक्रम जो आहे तो रेडी आहे, तयार आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीचा अभ्यासक्रम बदलेल आणि त्यानंतर 2027 ला पाचवी, सातवी, नववी आणि 11वी या चार वर्गांचे अभ्यासक्रम 2027 ला बदलतील आणि आठवी, दहावी आणि बारावी हे तीन वर्ग आहे यांचा अभ्यासक्रम 2028 ला बदलेल. म्हणजे दहावीचा अभ्यासक्रम बदलायला अजून साधारणतः 2 ते 3 वर्ष जाणार आहे. त्यामुळे लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा प्रकारे हा सगळा आराखडा असणार आहे. म्हणजे कुठल्या वर्षी कुठल्या वर्गाचा अभ्यासक्रम बदलणार हे आपल्याला समजलेलं असेल. यानंतर पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बाबा या अभ्यासक्रमामध्ये नेमकं काय असणार आहे, या अभ्यासक्रमाचं स्वरूप काय असणार आहे, या सगळ्या मुद्द्यांवरती आता चर्चा करायची आपल्याला. पटकन बघा, एक लक्षात घ्या, विद्यार्थ्यांच्या विकासाच्या दृष्टीने अभ्यासक्रमामध्ये नेमकं काय काय असणार आहे अभ्यासक्रमामध्ये साधारणतः आपल्या Maharashtra Board च्या, ते आपण समजून घेऊयात. बघा, CBSE अभ्यासक्रमात आपली संस्कृती व परंपरांना प्राधान्य देण्यात आले आहे. महाराष्ट्रातील संत, समाज सुधारक आणि ऐतिहासिक व्यक्तींना नवीन अभ्यासक्रमात अधिक महत्त्व दिले जाईल. म्हणजे तसं जर बघितलं तर CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये आपली संस्कृती, परंपरा यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. परंतु महाराष्ट्रातील संत, समाज सुधारक आणि ऐतिहासिक व्यक्तींना नवीन अभ्यासक्रमामध्ये, म्हणजे जो नवीन अभ्यासक्रम येईल तर याच्यामध्ये महाराष्ट्रातील संत, समाज सुधारक आणि जे ऐतिहासिक व्यक्ती होऊन गेले, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, तर यांचा सुद्धा इतिहास आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर अभ्यासक्रमात घोकंपट्टीवर आधारित परीक्षा पद्धतीऐवजी सतत सर्वकष मूल्यमापन पद्धती लागू केली जाईल. शिक्षकांसाठी नवीन प्रशिक्षण प्रणाली लागू केली जाईल ज्यामध्ये तंत्रज्ञानाचा अधिक समावेश असेल.
आणि असे सुद्धा शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर परीक्षा पद्धती आहे आपली, त्या परीक्षा पद्धतीमध्ये खूप मोठे बदल होण्याची शक्यता येत्या काळामध्ये आहे. म्हणजे आता जर आपण बघितलं तर 80 मार्काचा तुमचा लेखी पेपर असतो आणि 20 मार्काची प्रात्यक्षिक परीक्षा, तर हा जो रेशो आहे तो 60-40 पण होऊ शकतो की 80-20 ठेवायचा, तर यावरती बदल केले जातील. जसं CBSE pattern आहे त्या पद्धतीनेच परीक्षा पद्धती असण्याची शक्यता असणार आहे या ठिकाणी. ठीक आहे, असणार म्हणजे शक्यता नाही तर असणार आहे या सगळ्या गोष्टी. महाराष्ट्र राज्य मंडळाच्या म्हणजे SSC board जे आहे आपलं, या अभ्यासक्रमात बदल करून त्याला अधिक व्यावहारिक आणि समजण्यास सोपे करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले आहे. बालभारतीने तयार केलेली नवीन पाठ्यपुस्तके राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजे NCERTच्या शिफारशीवर आधारित असेल. म्हणजे जी नवीन पाठ्यपुस्तकं तयार होतील, बालभारती जी तयार करेल ती NCERTच्या शिफारसीवर आधारित असणार आहे. आणि त्याचबरोबर सॉफ्ट स्किल्स, समुपदेशनावरती भर असेल, विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक विकासावरती जास्तीत जास्त लक्ष दिलं जाईल, व्यक्तिमत्व विकासावरती. त्याचबरोबर संवाद कौशल्य, नेतृत्व गुण, तणाव व्यवस्थापन सुद्धा शिकवलं जाणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या सततच्या प्रगतीवर लक्ष ठेवणे आणि आदी बाबींवरती भर दिला जाईल. तर या सगळ्या गोष्टींवरती भर दिला जाऊ शकतो. आता याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट भाग मित्रांनो हा आहे, बघा इथं लक्षात घ्या की आपण समजून घेऊ शकतो की 70% जो तुमचा अभ्यासक्रम असणार आहे, साधारणतः 70% हा CBSE pattern प्रमाणे असणार आहे. म्हणजे आता बघा जसाच्या तसा सगळ्याच्या सगळा अभ्यासक्रम जो CBSEचा आहे तो उचलून महाराष्ट्र बोर्डात चालतील अशातला भाग नाही. हा, एक तर विज्ञान आहे, गणित आहे, हे विषय जसेच्या तसे इन्क्लूड केले जाऊ शकतात. म्हणजे CBSE बोर्डामध्ये जो अभ्यासक्रम आहे गणित आणि विज्ञान या विषयांचा तो जसाच्या तसा येण्याची शक्यता आहे. परंतु जे भाषा विषय आहेत, जसं मराठी भाषा विषय आहे, त्याचबरोबर इतिहास आहे, भूगोल आहे, तर याच्यामध्ये साधारणतः 70% CBSEचा अभ्यासक्रम असेल आणि 30% राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असणार आहे. म्हणजे भाषा, इतिहास, भूगोल हा जो अभ्यासक्रम आहे याच्यामध्ये 30% आपला इतिहास, आपला भूगोल असणार आहे, जेणेकरून महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास पण विद्यार्थ्यांना कळाला पाहिजे. कारण CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये महाराष्ट्राचा इतिहास इतका जास्त नसणार आहे, त्यामुळं आपला जो नवीन अभ्यासक्रम होईल तर त्याच्यामध्ये CBSEचा जसाच्या तसा अभ्यासक्रम उचलला जाणार नाही या विषयांसाठी, तर त्याच्यामध्ये 70% CBSEचा अभ्यासक्रम असेल आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा जो बोर्डाचा जो अभ्यासक्रम आहे तो 30% असेल. पण मला असं वाटतं की गणित आणि विज्ञान जे सारखे सारखे विषय आहेत तर या विषयामध्ये कदाचित संपूर्ण जसाच्या तसा अभ्यास उचलण्याची शक्यता आहे, पण इतिहास, भूगोल, मराठी या विषयांमध्ये थोडंसं अशा प्रकारे या सगळ्या गोष्टींचा विचार केला जाईल. तर एकंदरीत आजच्या या चर्चेमध्ये आपण या सगळ्या गोष्टी बघितल्या की एकंदरीत कधी अभ्यासक्रम कुठल्या वर्गाचा बदलू शकतो आणि अभ्यासक्रमामध्ये नेमक्या कशा प्रकारच्या कुठल्या कुठल्या गोष्टी असू शकतात, तर या मुद्द्यावरती आपण आज चर्चा केलेली आहे. तर नक्कीच मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि या संदर्भात जर काही प्रश्न असतील तुमचे नवीन अभ्यासक्रमाविषयी किंवा नवीन शैक्षणिक धोरणाविषयी, तर ते तुमचे प्रश्न कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.